आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. उपराष्ट्रपती पदासाठी आज मतदान. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत. सोलापूरसह राज्यातल्या 558 शासकीय रुग्णालयांना मिळणार सुरक्षा रक्षक. विमानसेवेमुळे सोलापूरचं हृदय आता 30 मिनिटात पुण्यात पोहोचणार, डॉक्टर काशीगावकर यांनी दिली माहिती. आणि राज्यस्तरीय सेपक टकरा स्पर्धेत सोलापूरच्या जिल्हा संघाला 4 सुवर्णपदक. आता घडामोडी विस्तारानं. उपराष्ट्रपती पदासाठीच्या निवडणुकीसाठी आज मतदान होणार आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीचे उमेदवार सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्यात लढत होणार आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या निवडणुकीत मतदान करतील. लोकसभेचे 542 आणि राज्यसभेचे 239 मिळून 781 सदस्य उपराष्ट्रपती पदासाठी मतदान करणार आहेत. उमेदवाराला विजयासाठी 391 मतांची आवश्यकता आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्यातल्या 558 सरकारी रुग्णालयांना 3055 सुरक्षा रक्षक भरतीला मान्यता देण्यात आली असून यासाठी वार्षिक 120 कोटी 5 लाख रुपयांची मान्यता देण्यात आली आहे. सुरक्षा मंडळ, माजी सैनिक सुरक्षा मंडळ आणि शासकीय सुरक्षा दलातून 3025 सुरक्षा रक्षकांची भरती होणार आहे. 2025-26 ते 2027-28 या 3 वर्षासाठी बाह्य यंत्रणेद्वारे सुरक्षा रक्षक सेवा घेण्याला प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यात सोलापूर जिल्ह्यातल्या सरकारी रुग्णालयांना 88 सुरक्षा रक्षक मिळणार आहेत. रुग्णालयातील डॉक्टर कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या हल्ल्यांना अटकाव करण्यासाठी आणि सरकारी इमारती आणि रुग्णालयीन सुरक्षेबाबत हा निर्णय घेण्यात आला आहे. सोलापुरातून विमानसेवा सुरळीत झाल्यानं आता ब्रेन डेड व्यक्तीचं हृदय पुण्यातील गरजू रुग्णांपर्यंत अवघ्या 30 मिनिटात पोहोचणं शक्य झालं आहे, अशी माहिती CNS हॉस्पिटलचे न्यूरोसर्जन डॉक्टर प्रसन्न काशेगावकर यांनी दिली. आतापर्यंत रस्तेमार्गे इतर अवयवांच्या ग्रीन कॉरिडॉरसाठी 3.5 तास लागत होते. मात्र सर्वात कमी वेळेत गरजू रुग्णालयापर्यंत पोहोचणं आवश्यक असलेलं हृदय आता एकमेव अवयव आहे. अवयवदान चळवळ सोलापूरच्या मेडिकल हबसाठी एक महत्वाचा टप्पा असणार आहे, असंही डॉक्टर काशेगावकर यांनी सांगितलं.
माढा तालुक्यातल्या कुर्डू गावात झालेलं मुरुम उत्खननाचं काम हे बेकायदेशीरच असून त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आल्याची माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल पत्रकारांशी बोलताना दिली. मुरुम उत्खनन करण्यासाठी संबंधितांनी परवानगी घेणं गरजेचं होतं, असाही निर्वाळा जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिला. जिल्हाधिकाऱ्यांच्या या निर्णयामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांना चांगलाच चाप बसल्याचं मानलं जात आहे. या संदर्भात महिला आयपीएस अधिकाऱ्याला धमकावल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाल्यानं अजित पवार यांच्यावर टीकेची झोड उठली होती. आता या प्रकरणात मुख्यमंत्री कोणता निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तुळजापूर इथल्या तुळजाभवानी मातेच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला 22 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता घटस्थापनेनं सुरुवात होणार आहे. 9 दिवस चालणाऱ्या नवरात्रोत्सवाची 1 ऑक्टोबर महानवमी दिनी दुपारी 12 वाजता होम वरील धार्मिक विधीनंतर सांगता होणार आहे, तर 2 ऑक्टोबरला सीमोल्लंघन होणार आहे. तत्पूर्वी येत्या रविवारी 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी तुळजाभवानी मातेच्या नवरात्रपूर्वीच्या मंचकी निद्रेला प्रारंभ होणार आहे. 14 सप्टेंबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीत शारदीय नवरात्र महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. सिद्धेश्वर कॉलेज ऑफ फिजिओथेरपीच्या वतीनं जागतिक फिजिओथेरपी दिनानिमित्त काल पथनाट्यांद्वारे जनजागृती करण्यात आली. विद्यार्थ्यांकडून पथनाट्याच्या माध्यमातून फिजिओथेरपी उपचाराची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांनी हिरवा झेंडा दाखवून या पथनाट्य जनजागृतीचा शुभारंभ केला. यावेळी संस्थेचे विश्वस्त ॲडव्होकेट RS Patil, Vilas Karbhari, doctor Ganesh Muradgaonkar आदी मान्यवर उपस्थित होते. तर नेहा सिंह रोडा यांनी फिजिओथेरपी दिनानिमित्त 200हून अधिक रुग्णांची मोफत तपासणी केली आहे. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिनानिमित्त सोलापुरातल्या सेवासदन प्रशालेतल्या मुलींनी साक्षरतेचा संदेश देणारी प्रभातफेरी काढली. रामलाल चौक ते पार्क चौक आणि सरस्वती चौक मार्गे परत सेवासदन प्रशालेत मुलींनी शिस्तबद्ध फेरी काढली. प्रत्येकाला साक्षर करूया, देश प्रगतीपथावर नेऊया असे फलक मुलींनी हातात घेऊन प्रभात फेरी काढली. यावेळी शिक्षिका स्मिता कोर्टीकर, रोहिणी निराळे, जयवंत दुरुपकर, विलास कुलकर्णी यांनी यासाठी परिश्रम घेतले. तर शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई आणि पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार यांनी या प्रभात फेरीला शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहरात रस्त्यांवर मोकाट फिरणारी जनावरे आजपासून जप्त करण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. ही मोकाट जनावरे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी धोकादायक ठरत आहेत. यामुळे महापालिका आयुक्त तथा शहर आपत्ती व्यवस्थापन समितीचे प्रमुख डॉ सचिन ओंबासे यांनी गेल्या 26 एप्रिल रोजी याबाबतचा स्वतंत्र आदेश काढला होता. या आदेशानुसार महापालिकेच्या कोंढवाळा विभागामार्फत अशा मोकाट जनावरांना पकडून त्यांना अधिकृत गोशाळांमध्ये कायमस्वरूपी ठेवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी IT park उभारण्यासाठी अवघ्या 15 दिवसात 4 ते 5 ठिकाणच्या जागांची पाहणी केली आहे. तर रविवारच्या सुट्टी दिवशीही त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना घेऊन कुंभारी इथं IT पार्कसाठी खासगी जागेची पाहणी केली. आजपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी शहराजवळ 4 ते 5 ठिकाणच्या जागांची पाहणी केली असून या सर्व जागांचा परिपूर्ण अहवाल तयार करून महिना अखेर राज्य सरकारकडे पाठवणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. आंतरराष्ट्रीय विमानसेवा नसल्यानं मोठ्या कंपन्यांनी सोलापूरला येण्यास नकार दर्शवला असून बोरामणी विमानतळाचा अद्ययावत प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवण्यात आल्याची माहितीही कुमार आशीर्वाद यांनी काल पत्रकारांना दिली. सोलापूर जिल्ह्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या शालार्थ आयडीतील बोगसगिरी शोधण्यासाठी शालेय शिक्षण विभागानं नोव्हेंबर 2012 ते ऑगस्ट 2025 पर्यंत मान्यता मिळालेल्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करण्यासाठी 15 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील 10,000 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची कागदपत्रं अद्यापही अपलोड झाली नाहीत. मुदतीत कागदपत्रे अपलोड न करणाऱ्यांचा पुढील महिन्याचा पगार थांबविला जाणार असून तसे आदेश वेतन अधीक्षकांना देण्यात आल्याचं शिक्षण विभागानं सांगितलं आहे. मंगळवेढा इथल्या स्वाभिमानी छावाच्या 9व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून मंगळवेढा शहर, तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातल्या एकूण 30 शिक्षकांचा आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते गुणवंत शिक्षक पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. यावेळी मंगळवेढ्याचे उपविभागीय अधिकारी डॉ. बसवराज शिवपूजे, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे, संपादक दिगंबर भगरे यांच्यासह शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंचचे गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर झाले असून यंदाच्या वर्षी सालेहा वडवान, अनिल पाटील, नाजनीन कोरबू, महेश कोटीवाले आणि संतोष हंपे यांना येत्या शनिवारी 13 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता सोशल महाविद्यालयात हे पुरस्कार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे सहाय्यक कुलसचिव डॉ. शिवाजी शिंदे आणि हिराचंद नेमचंद वाचनालयाचे अध्यक्ष डॉ. श्रीकांत येळेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत दिले जाणार आहेत, अशी माहिती वृत्तपत्र लेखक मंचचे अध्यक्ष फैयाज शेख यांनी दिली. नांदेड इथं झालेल्या राज्यस्तरीय सेपक टकरा स्पर्धेत सोलापूरच्या जिल्हा संघानं 4 गटात प्रत्येकी 1 सुवर्णपदक मिळवलं आहे. या संघाचं नेतृत्व सब ज्युनियरमध्ये समरजित कदम, मुलींमध्ये भक्ती नागणे, तर ज्युनियर मुलांमध्ये संकेत बिले आणि ज्युनियर मुलींमध्ये भक्ती घुले यांनी केलं. या स्पर्धेत सोलापूरच्या संघानं नागपूर, नाशिक, नांदेड, परभणी, अमरावती आणि वर्धा या संघाचा पराभव करून राज्यात दमदार कामगिरी केली आहे.
त्यांनी या सेपक टकरा स्पर्धेत 4 सुवर्ण पदक मिळवल्याबद्दल विजयी संघाचं ॲडव्होकेट सुजित कदम, तेजस्विनी कदम, प्राचार्य पांढरे आणि प्रशिक्षक अप्पा वाकडे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. आता तापमान. सोलापूरचं काल सोमवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 33 तर किमान 21.6 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. उपराष्ट्रपती पदासाठी आज मतदान. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan आणि माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी यांच्यात थेट लढत. सोलापूरसह राज्यातल्या 558 शासकीय रुग्णालयांना मिळणार सुरक्षा रक्षक. विमानसेवेमुळे सोलापूरचं हृदय आता 30 मिनिटात पुण्यात पोहोचणार, डॉक्टर कासेगावकर यांनी दिली माहिती. आणि राज्यस्तरीय सेपक टकरा स्पर्धेत सोलापूरच्या जिल्हा संघाला 4 सुवर्णपदक. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. उपराष्ट्रपती.